Bhimkranti YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील सातही विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतला असता असे निदर्शनास आले आहे की सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुसद विधानसभा मतदारसंघामध्ये ही दुहेरी लढत आहे. या दुहेरी लढतीमध्ये महाविकास आघाडीचे शरदभाऊ मैंद हे नक्कीच बाजी मारतील असा तिथे जबरदस्त विश्वास आहे. एका घराण्याला आणि परंपरेला हे छेद देण्याचं काम या ठिकाणी जबरदस्त होत आहे. आणि या सर्वेमध्ये पुन्हा राजकीय विश्लेषक शिलानंदजी कांबळे यांनी सुद्धा आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं होतं. त्यांच्या मतानुसार पुसदमध्ये नवीच परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही. दुसरा मतदारसंघ आहे दारव्हा दिग्रस नेर. यामध्ये लोकनेते माणिकरावजी ठाकरे आणि संजयजी राठोड हे प्रमुख दावेदार असून जबरदस्त लढाई या ठिकाणी होत आहे. या लढाईमध्ये, या परिवर्तनाच्या लढाईमध्ये नक्कीच माणिकराव विजयी होतील असा इथल्या मतदार दातांचा हा एक कौल आहे. तिसरा मतदारसंघ आहे यवतमाळ. या यवतमाळ मतदारसंघामध्ये जबरदस्त काट्याची लढाई होत असून यामध्ये येरावारजी आणि बाळासाहेब मांगुळकर आणि सोबतच वंचितचे वाघमारे हे सुद्धा जबरदस्त रिंगणात असून छोटे मोठे पक्ष आपली भूमिका बजावत आहे. परंतु या यवतमाळ मतदारसंघामध्ये मागचा आढावा पाहिला असता 2019चा, तेव्हा मात्र थोड्याशाच फरकाचा फरक होता आणि हा फरक यावेळेस नक्कीच भरून निघतील असा इथल्या मतदारांचा हा कौल आहे. या ठिकाणी वंचितची सुद्धा जबरदस्त फिटिंग चालू आहे आणि यामध्ये बाजी कोण मारेल हे तर काही सांगता येणार नाही, परंतु सर्वांच्या मतानुसार काँग्रेस यामध्ये सहज निघून जाईल असं हे मनोमन वाटत आहे. चौथा मतदारसंघ आहे राळेगाव. या राळेगाव मतदारसंघामध्ये दोन स्तरामध्ये राजकीय युद्ध चालू आहे. या राजकीय युद्धामध्येच हे जबरदस्त लढवय्ये असून याच्यामध्ये राजकारणामध्ये परिपक्व असलेले प्राध्यापक पुरके सर या ठिकाणी मात्र नक्कीच विजयी होतील असा कौल त्या ठिकाणी दिसत आहे. मतदारसंघ म्हणजे उमरखेड मतदारसंघ. या उमरखेड मतदारसंघामध्ये सध्या असं गजबजलेलं वातावरण असून या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि बीजेपी यांचे उमेदवार आहेत. या ठिकाणी बंडखोरी झाल्याचं दिसून येत आहे. परंतु या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारल हे सध्या तरी सांगता येत नाही. परंतु सविस्तर चर्चा केल्या असता, सविस्तर मागोवा घेतला असता या ठिकाणी सुद्धा काँग्रेसचे साहेबरावजी कांबळे हे निघून जातील असं तिथल्या मतदारांचा हा कौल आहे. आणि शेवटचा हा मतदारसंघ जो आहे तो वणी. या वणीमध्ये उबाठातर्फे दरेकर सर आणि बीजेपी तर्फे जे उभे आहेत ते त्यांच्यामध्ये हे जबरदस्त लढाई आहे. यामध्ये मनसेने सुद्धा आपला उमेदवार उभा केलेला आहे आणि या अशा या काटेरी लढतीमध्ये या ठिकाणी कोण विजयी होईल हे तर सध्या सांगता येणार नाही. आणि शेवटचा मतदारसंघ आहे आर्णी. या आर्णी मतदारसंघामध्ये नेहमीच बदलाचं वातावरण होत असते आणि या बदलाच्या वातावरणामध्ये काँग्रेस निघते की बीजेपी निघते हे अजून गुलदस्त्यामध्ये असून आता हे सर्व प्रचारावर अवलंबून आहे. या 2-4 दिवसामध्ये कोण कसं परिवर्तन करते यावर सर्वांचं नजरा लागून आहे. आणि या सातही मतदारसंघाचा आढावा घेतला असता या ठिकाणी मात्र असे निदर्शनास येते की महाविकास आघाडी हे 5 ठिकाणी विजयी होण्याची शक्यता सध्या तरी दिसून येत आहे. आणि हा आढावा घेत असताना आम्ही तज्ज्ञांचे मते जाणून घेतलेले आहे आणि म्हणून या मतासोबतच आम्ही पुढील अपडेट आम्ही चालू ठेवणार आहोत. माझ्या या Bhimkranti यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांनी नोंद घेतल्या त्याबद्दल धन्यवाद. माझ्या या चॅनल.